महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी प्रतिनिधींना नम्र सूचना करण्यात येते की ऑल इंडिया पोलीस टाइम्स व महाराष्ट्र पोलीस टाइम्स प्रतिनिधींची जुनी ID आजपासून रद्द करण्यात येत आहे. नवीन IDसाठी आवश्यक कागदपत्रे घेऊन संपर्क कार्यालय, अक्कलकोट पाणी टाकी, रविवार पेठ या ठिकाणी महिंद्रकर सर, झाकीर सर यांना भेटावे. जुन्या IDचा वापर केल्यास गुन्हा दाखल झाल्यास आम्ही जबाबदार नाही व जुनी ID जमा करून नवीन ID घेऊन जावे. नवीन IDवर अनुक्रमांक 1 व 2 तसेच 3 असे अनुक्रमाने देण्यात येतील, याची सदर प्रतिनिधींनी नोंद घ्यावी.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.